नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Bodke, Nath Biogens India Limited, Chhatrapati Sambhajinagar. आपण पिंपळगाव निपाणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावामध्ये आलेलो आहे. तिथून इकडं सिन्नर तालुका चालू होते, तर देशवंडी म्हणून गाव आहे. तर आपण इथं नाथ कंपनीची ग्रीन कोबी, त्याला आपण पत्ता कोबी म्हणतो, ही दिलेली होती. तर आपण 2 मिनिटामध्ये शेतकऱ्यांचं मनोगत ऐकूया. नमस्ते दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. किसन कानूबोड.
Mobile number?
8080641282.
कधीपासून कोबी करता तुम्ही?
15-20 वर्ष.
ओके, तुम्ही जी नाथ कंपनीची कोबीची लागवड केलेली होती, कधी लागवड केलेली होती?
4 मार्च.
4 मार्च 2024. आज आहे 15 मे 2024.
70 दिवस.
70 दिवसाचा प्लॉट आहे. कसं वाटलं तुम्हाला प्लॉट?
चांगला आहे प्लॉट.
चांगला प्लॉट.
इतर वाहनांसारखं.
इतर वाहन जे तुम्ही दरवर्षी करता त्यासारखाच आहे.
त्यासारखं. उन्हाळ्याच्या वाहनांसारखं
हां, यावर्षी टेम्परेचर पण जास्त होतं. इथं कंटिन्यू 38, 39, 40, 41 पर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं. आणि एक 2-3 दिवसापूर्वी इथं गाऱ्या पण पडलेला होता. तुम्ही बघू शकता हा प्लॉट, याला ग्रीनरी वगैरे खूप चांगली आहे. कॉम्पॅक्ट आहे गड्डा. ही पूर्ण फील्ड आहे. तरी इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार? जर कोबीची लागवड करायची राहिली तर तुम्ही सांगणार ना नाथ
हो, नाथ सीडचं चांगलं बियाणं त्याची लागवड करा तुम्ही असं.
चांगलं बियाणं आहे, ज्याचं नाव आहे ग्रीन क्वीन, याची तुम्ही लागवड 12 महिने करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.